सिव्हिल लाईन येथील ठोक कपड्याच्या दुकानाला भीषण आग, पन्नास लाखाचे नुकसान. मालेगाव शहरातील प्रख्यात कपडा व्यापारी जोशी यांचे हमतुम जीन शक्ती समूहाच्या बाजूला असलेले under garment, jeans, shirt, pant व इतर कपड्यांचे भव्य तीन मजली शोरूम अचानक रात्री अकरा वाजता भीषण आग लागून अंदाजे पन्नास लाख रुपयाच्या वर नुकसान झाले असल्याची माहिती मिळालेली आहे. ही आग लागताच कपड्याचे पेट घेतला असून आग एवढी भयावह होती ही माहिती फोनवरून अग्निशमन विभागाला देण्यात आल्याने गाडी पूर्ण खाली झाली, परंतु आग विझली नाही. आग रौद्ररूप धारण केल्याने दिसत होते. नुकतीच आग कशाने लागली याचा निष्कर्ष काढणे कठीण होते. मात्र शहरातील प्रत्येक व्यक्तीने आग विझवण्याचे प्रयत्न केले आहेत. घटना ठिकाणी पोलीस प्रशासन असल्याची सुद्धा माहिती मिळाली आहे. मालेगाव प्रतिनिधी विठ्ठल भागवत.